म्हसवड पोलीस ठाण्याचा मानाचा बहुमान, जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन. माहे जुलैमध्ये गुन्हे उकल, कायदा सुव्यवस्था राखणे आणि नागरिकाभिमुख उपक्रम यामुळे म्हसवड पोलीस ठाण्याने जिल्हास्तरावर बाजी मारली आहे. जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन हा बहुमान मिळवत ठाण्याने इतरांसमोर आदर्श निर्माण केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचे या उल्लेखनीय कामगिरीचे विशेष कौतुक केले आहे. म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व कर्मचारी यांनी संघटित व शिस्तबद्ध पद्धतीने काम करत नागरिकांचा विश्वास जिंकला आहे. त्यांचे यश प्रेरणादायी आहे. सातारा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या संकल्पनेतून सातारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला कामकाज करताना जे जनतेच्या हितासाठी कामे करणे अपेक्षित आहे आणि ही कामे करताना जे पोलीस स्टेशन सर्वोत्कृष्ट कामगिरी करेल त्यांना प्रत्येक महिन्याला क्राईम कॉन्फरन्समध्ये प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येत असते. माहे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये जिल्ह्यात सर्वात जास्त मुद्देमाल निर्गती करून तो तक्रारदार, फिर्यादी तसेच साक्षीदार यांना परत केल्याबद्दल सर्वोत्कृष्ट मुद्देमाल निर्गती पुरस्कार, त्याचबरोबर शाळा, महाविद्यालय या ठिकाणी मुलींची छेडछाड होऊ नये, त्याचबरोबर एकदा चुकीचा प्रकार घडल्यास त्यांना तात्काळ मदत मिळावी, तसेच गुड टच बॅड टच या गोष्टीचे मार्गदर्शन, शाळा महाविद्यालय भेटी व रोड रोमियोवरील कारवाई या अनुषंगाने संपूर्ण सातारा जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल म्हसवड पोलीस ठाण्यास सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्प पुरस्कार मिळालेला आहे. तसेच महिला विरोधातील घडलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपास अवघ्या चोवीस तासात पूर्ण करून सर्व पुरावे गोळा करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र, चार्जशीट दाखल केल्याबद्दल ही उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल म्हसवड पोलीस ठाण्यास प्रशंसापत्र व प्रशस्तीपत्र देऊन माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री तुषार जोशी सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते गौरवण्यात आलेले आहे. म्हसवड पोलीस ठाणे अशा पद्धतीने विविध कामकाजाच्या अनुषंगाने पुरस्कार घेणारे पोलीस स्टेशन असून प्रत्येक महिन्यात होणाऱ्या क्राईम कॉन्फरन्समध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून सन्मानित होण्याचा मान सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या टीमला मिळत आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शशिकांत खाडे, रुपाली फरतडे, सतीश जाधव, राहुल थोरात, हर्षदा गडदे यांनी केलेली आहे. स्थानिक नागरिकांकडून पोलीस दलाचे मनापासून अभिनंदन होत असून या गौरवामुळे जनतेच्या सेवेसाठी तत्पर पोलीस ही ओळख अधिक ठळक झाली आहे.
झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.